नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी नागांची पूजा करण्याची प्रथा आहे, कारण त्यांना हिंदू धर्मात महत्त्वाचं स्थान आहे आणि ते रक्षणकर्ते मानले जातात.
हिंदू धर्मामध्ये सर्प हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झालंय. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपाशीर्वादास पात्र होता येते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असं मानलं जाते. ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात. नागपंचमीला शेतकरी शेतात कोणतेही खोदकाम किंवा वैरण कापणी करत नाहीत. दरवर्षी नागपंचमीच्या आदल्या दिवशीच जनावरांना वैरणीचा मुबलक साठा करून ठेवण्याची परंपरा आजही शेतकरी, दूध उत्पादक यांनी जोपासली आहे. घरोघरी चिखली नागाच्या प्रतिकृतीचे पूजन करून लाह्या वाहतात, तर काही नागेश्वर शिवमंदिरात जाऊन पूजा करण्याची परंपरा जोपासली आहे. महिला या दिवशी उपवास करतात.